नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की मराठीत एक म्हण आहे की इतिहास वाचणारे लोक इतिहास घडवू शकत नाहीत, इतिहास घडवणारे लोक ही एकदाच जन्माला येत असतात. असे इतिहासकार, संशोधक देवगड तालुक्यामधील पोंभुर्ले या गावचे मराठी आद्यदर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पिढ्यानपिढ्या जे चालत आलेली शेती आणि इन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा परिपूर्णरित्या अभ्यास करून शेती कशी डेव्हलप करावी, एक समाजामध्ये आदर्श मानले जाणारे प्रसाद जांभेकर यांच्या आज पुण्यभूमीमध्ये आज आपण आलेलो आहोत. त्यांचा हा एकूण 35 एकरचा एरिया आहे. या 35 एकर एरियामध्ये त्यांनी 550 आंब्याच्या झाडांची लागवड केलेली आहे. त्याच्याबरोबर नवीन 300 कलमांची लागवड केलेली आहे. त्याला लागून संलग्न काजूची झाडांची लागवड केलेली आहे. त्यांनी विविध प्रकारच्या काजूंची झाडं लावलेली आहेत. 4 नंबर असेल, 7 नंबर असेल, 9 नंबर असेल, अद्भुत असे वेगवेगळे प्रयोग दरवर्षी करतात ते आणि शेतकरी त्यांचं मार्गदर्शन घेतात. गेले कित्येक वर्षांपासूनचे माझे आणि त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत आणि हे सलोख्याचे संबंध टिकवत असताना माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांना कोणत्या कोणत्या अडचणी येत असतील त्या त्या अडचणीच्या वेळी माझ्याकडून संपूर्ण सहकार्य त्यांना मी देत गेलेलो आहे. अगदी सुरुवातीपासून सांगायचं झालं तर त्यांचाही वापर रासायनिक खतांच्यावरती भर मोठ्या प्रमाणात होता. आमची जेव्हापासून 2009-10 सालापासून जेव्हा ओळख झाली तेव्हापासून आम्ही हळूहळू हळू रासायनिक खतांच्याकडे अवॉइड करायला चालू केलं. मध्यंतरी काय कारणास्तव माझा आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट थोड्या वर्षांसाठी गॅप पडला होता, पण त्याच्यानंतर आम्ही गेले 6-7 वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आहोत. तर सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेती करत असताना वापरले जाणारे उत्पादनं आणि त्या उत्पादनांच्यामधून मिळणारा हा फायदा कसा मिळतो हे त्यांच्याकडून बघण्यासारखं, शिकण्यासारखं बऱ्याच गोष्टी आहेत. जेव्हा जेव्हा त्यांना अडचण येते तेव्हा तेव्हा मला त्यांचा आवर्जून फोन आलेलाच असतो. आपण यांना खतांपासून ते अगदी फळ काढणीपर्यंत संपूर्ण सहकार्य माझ्याकडून त्यांना मिळत असतं.
त्यांना दिल्या जाणाऱ्या प्रोडक्टपैकी जे जे प्रोडक्ट ते परिपूर्ण अभ्यास करतात अगोदर प्रत्येक प्रोडक्टचा, त्यांना योग्य वाटलं तर ते दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगतात की बाबा हे वापरून बघा, नसेल तर त्यांना रिझल्ट नाही आला तर ते दुसऱ्याला कधी कुठली रिकमेंडेशन करत नाही. अशाच ज्या कंपन्यांची आपण त्यांना काही औषधं दिली, मी काल सांगितल्या पद्धतीनं माझं एक ब्रीद वाक्यच आहे, शेती वाचली पाहिजे. शेती वाचली तर शेतकरी वाचणार आहे, शेतकरी वाचला तर शेतकऱ्यावरती आधारभूत समाजातील सर्व घटक वाचणार आहेत. ह्यासाठी आता हे नवतरुण युवक वर्गातील प्रसाद जांभेकर उच्च व वेल क्वालिफाईड असतानासुद्धा, चांगल्या सरकारी नोकरीची संधी असतानासुद्धा त्यांनी शेती ही आपली नोकरी आणि आपला व्यवसाय म्हणून शेतीकडे बघितलं आणि त्यांनी शेती डेव्हलप करायला चालू केली. माझी यांची ओळख होण्यापूर्वी जेवढी शेती डेव्हलप केली होती आणि माझे यांचे संबंध आल्यानंतर दाम तिपटीनं त्यांनी शेतीमध्ये प्रगती केलेली आहे आणि डेव्हलपमेंट केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आवर्जून का उल्लेख करावा असा वाटतो, तर नवतरुण युवक वर्गाने माझंही सांगणं असं आहे की 5-10 हजार रुपयेसाठी मुंबईला पळणं, 10-15 हजार रुपयाची नोकरी करणं, शिल्लक काय राहत नाहीत, स्वतःच्या जेवणाचे सुद्धा वांदे होत असतात. तर जांभेकर कुटुंबियाकडून शिकण्यासारख्या अशा गोष्टी बऱ्याच आहेत की कोण म्हणतं शेती परवडत नाही, तर प्रत्यक्ष इथं येऊन एकदा बघावं. स्वतः कष्ट केल्याने, स्वतः शेती डेव्हलप केल्यानंतर पगारापेक्षा कितीतरी पटीने जास्त फायदा शेतीमधून होतो, हे त्यांनी आत्तापर्यंत दाखवून दिलेलं आहे. आपण जे यांच्या शेतीमध्ये खतांपासून जे मार्गदर्शन करतो, ज्यांना जे प्रोडक्ट देतो, माझं सेंद्रिय शेतीवरती कॉन्सन्ट्रेशन जास्त असल्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा आपण वापरले जाणारे जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट म्हणजे मी काल बोलल्याप्रमाणे शेतीसाठी आवश्यक असणारे जनावरांच्या हाडांची बुकटी, फिशमील असेल, निंबोळी पेंड असेल, करंजी पेंड असेल, एरंडी पेंड असेल, तंबाखू डस्ट असेल, हळद पावडर असेल, ह्या कॉम्बिनेशनचा जर का यूज केला तर जमिनीमध्ये हुमणे असेल, वाळवे असेल, रोटा असेल, ह्या किड्यांच्यापासून परावृत्त करण्यासाठी त्याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या खतांच्या वापरामुळं जमिनीमध्ये सुपीकता वाढते, जमीन समृद्ध बनते आणि वनस्पतीची झाडांची वाढ ही चांगल्या पद्धतीनं जोमानं होण्यास मदत होते. शेतीसाठी वनस्पतीला वाढीसाठी लागणारी जी काही सर्व अन्नद्रव्ये आहेत त्या अन्नद्रव्यांच्यापैकी नत्रस्फुरद, पालाश ही प्रमुख अन्नद्रव्ये आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही दुय्यम अन्नद्रव्ये आहेत.
आणि सूक्ष्म मूल अन्नद्रव्यांच्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, मँगॅनीज असेल, कॉपर असेल, बोरॉन असेल, ह्या सगळ्यांचं एकत्रितरित्या कॉम्बिनेशन दिल्यानंतर ज्या ज्या वनस्पतीच्या वाढीसाठी ज्या ज्या वेळेला जे जे लागणारी अन्नद्रव्यांची गरज असते त्या त्यावेळेला तिथे वनस्पती आपल्या ताकदीनं ते शोषून घेत असते. एक तर कोकणातली जमीन ही जांभ्या खडकापासून तयार झालेली जमीन आहे आणि जांभ्या खडकापासून तयार झालेल्या जमिनीमध्ये कोकण हा पर्जन्यवृष्टीचा भूभाग असल्यामुळे येथे निचऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आपण जी खतं वापरतो, जी खतं घालतो, त्या खतांचं प्रमाण निचऱ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाण्याचं हे तितक्याच प्रमाणात जास्त आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे स्थिरीकरण करून ठेवणं हे आपली जबाबदारी असते. मग आपल्याला स्थिरीकरण करून ठेवण्यासाठी जसं की कृषिदूत बायो हर्बलचं नस्पुपा नावाचं एक प्रोडक्ट आहे की त्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालाश हे तिन्ही विरघळणारे जीवाणू उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर आपण स्पुरेडी नावाचा एक प्रोडक्ट देतो, त्याच्यामध्ये फॉस्फरस सोलॅबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे स्फुरद विरघळवणारे जीवाणू आहेत. तिसरा प्रोडक्ट म्हणजे केबिसॉल. केबिसॉलमध्ये पोटॅश मोबालायझिंग बॅक्टेरिया आहेत, ते पोटॅश म्हणजे स्फुरद विरघळवणारे जीवाणू आहेत, पालाश विरघळवणारे जीवाणू आहेत. त्याच्यानंतर ह्या जांभ्या खडकात तयार झालेल्या मातीमध्ये रोटा, वाळवी, हुमणी, थ्रिप्सची अंडी, तुडतुड्याची अंडी हे कलमांच्या मुळामध्येच उपलब्ध असतात. त्याला तसं पोषक वातावरण तयार झालं की त्याची पुन्हा उत्पत्ती तयार होते. म्हणजे पाऊस पडायला लागला, हिवाळा चालू झाला की तुडतुड्याची अंडी उबवायला चालू होतात. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान आंब्यावरती तुडतुड्याचा अटॅक हा खूप मोठ्या प्रमाणात असतो. थ्रिप्सची अंडी ही त्याच पद्धतीनं उबवायला चालू होतात, प्रजनन क्षमता वाढते. तसं वातावरण तयार झालं की ती ती कीड त्या त्या वातावरणामध्ये त्या त्या पिरियडला तसं वनस्पतीवरती ते अटॅक करते. हे थांबवण्यासाठी आपण एंटोकिल देतोय. एंटोकिलमध्ये बिवेरिया बॅसियाना आणि मेटारायझियम हे जे फंगस आहेत ते ह्या सर्व प्रकारच्या किडींसाठी, मग तो रोटा असेल, वाळवी असेल, हुमणी असेल, थ्रिप्सची अंडी असतील, तुडतुड्याची अंडी असतील, ह्यांना 100% कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ह्या घटकांचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. ह्या सगळ्यांच्या बरोबर जमिनीतल्या आपल्या कलमांच्या मुळ्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं व्हावं, मुळ्यांच्यावरती वाईट प्रकारची बुरशींची वाढ न होऊ नये ह्यासाठी आपण ऑब्लिव्हियम नावाचा मायक्रोरायझा हा स्पेशली आपण रेकमेंड करतो आणि तो देतोही.
अशा अनेक प्रकारच्या गोष्टी एकत्र करून आपण कलमांच्या मुळामध्ये खतांचं प्रयोजन करतो, नियोजन करतो. त्यामुळे फायदा एकच होतो की कलमांची वाढ चांगल्या पद्धतीनं होते, कलमांना रोगप्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीने निर्माण होते. किडींचा अटॅक ज्यावेळी होईल त्यावेळेला कलमांच्यामध्ये ताकद असल्यामुळं त्याची प्रतिकारशक्ती चांगली असते.